सर्वांना गुड मॉर्निंग, शुभेच्छा. मी माजी सैनिक दत्तात्रय भगवान घोलप, रिटायर्ड हवालदार आहे. तर या ठिकाणी मी डोळ्याची चेकिंग करण्यात आलो होतो. राहुलदादा करपे यांच्या या जनसेवा हीच ईश्वरसेवा या माध्यमातून ही जी शिबिर आहे, डोळ्याचं शिबिर, हे फारच उत्तम आहे. अनेक दिवसापासून हे शिबिर चालू आहे आणि यावेळेस मी आलो, या ठिकाणी चेकिंग झाली, तर मला असं गायडन्स मिळाले की सर्व काही फार स्वस्तात आहे, सगळं काय आणि सुरक्षित आहे. डॉक्टर वगैरे चांगले आहे, डोळ्याचं ऑपरेशन फार छान होते आणि जे डॉक्टर सेवा करणारे आहेत ते खूप चांगली सेवा देतात आणि व्यवस्थित सर्वांना आम्हाला त्या ठिकाणी आपली जी उपचार आहे ते होणार आहेत, औषध व्यवस्थित मिळणार आहे. त्यामुळे मी खरंच राहुलदादा करपे यांचा फार आभारी आहे, त्यांना शुभेच्छा देतो. आम्हाला अशा प्रकारची व्यवस्था करून दिली आणि ही सेवा अनेक दिवसापासून चाललेली आहे. बऱ्याच लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. असाच लाभ याच्यानंतरसुद्धा मिळत राहील हीच आम्ही अपेक्षा करतो आणि यानंतर राहुलदादा करपेंना खरंच मी मनापासून शुभेच्छा देतो.
आता जिल्हा परिषद निवडणुका जवळ आलेल्या आहेत, आता जवळ 3-4 महिने. जर समजा दादांना संधी भेटली तर कशा पद्धतीने त्यांना भेटेल?
दादांना 100% आमचं बिलकुल मनापासून, अंतकरणापासून सपोर्ट असणार, त्या शंका नाही. कारण ते आमचे पहिल्यापासून त्यांचे फार उपकार आहेत असं माझ्या आमच्यावर. मागं बी आम्ही आलो होतो त्यावेळेस बी, आणि त्यांचा स्वभाव, त्यांचे गुण घेण्यासारखे. त्यांनी अनेक गावांनी अशा प्रकारची सेवा केलेली आहे. त्यामुळं लोक त्यांचं जे व्हायब्रेशन आहे आता सध्या तरी लोकांच्यामध्ये फार उत्तम आहे आणि आम्हाला आशा आहे की त्यांना हा विजय प्राप्त होणार निश्चितपणे.
धन्यवाद.
Thank you.
आता एक डोळ्याचं ऑपरेशन करू, नंतर एका डोळ्याचं करून घेऊ.
मेजर.